नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाची जाहिरात आलेली, खूप मोठी जाहिरात आहे. अकराशे सात पदांची जाहिरात आहे. तुम्हाला बघायला मिळते समोर आयुक्त विभागाकडनं वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुष, ज्यालाच आपण म्हणतो वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग D M E R यांच्याकडनं ही जाहिरात आली आहे. सो ही जाहिरात जवळपास टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही पदांसाठी असणार आहे. टोटल इथे तुम्ही जर बघितलं तर टोटल पदसंख्या एक हजार एकशे सात आहे. थोडक्यात आपण माहिती घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून की यासाठी पात्रता काय, वयोमर्यादा काय, शैक्षणिक पात्रता काय, technical syllabus, technical exam pattern कसा आहे, नॉन टेक्निकलचा कसा आहे, एक्झाम कोण घेणार आहे, फॉर्म भरण्याची मुदत काय आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. सो स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला, स्टार्ट करूया. ओके, वन बाय वन बघूया आपण. ही जाहिरात आली बघा, अठरा जून दोन हजार पंचवीस ला जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात तुम्हाला बघायला मिळते आजच्या डेटला. फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. गट क चं पद आहे, तांत्रिक आणि अतांत्रिक पदसंख्या बघा, दोघंही पदसंख्या याच्यामध्ये आहेत. सो आपण बघूया यामध्ये, याच्यात वेबसाईट पण त्यांनी दिली बघा, W W dot M E D dash edu dot in या वेबसाईटला तुम्हाला ही ऍड बघायला मिळणार आहे. सो आपण लगेच चेक करूया. त्या संदर्भात इग्नाइट अकॅडमीकडनं टेक्निकल आणि नॉन टेक्निकलच्या दोन्ही बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. टेक्निकलची बॅच आपली आज संध्याकाळपर्यंत रिलीज होऊन जाईल, नॉन टेक्निकलची, आणि टेक्निकलचा सिलेबस जसा अपडेट होईल तशी टेक्निकलची बॅच पण आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, नॉन टेक्निकलची बॅच तर तुम्हाला लगेच अवेलेबल आहे, तुम्ही लगेच एक तासाने जॉईन करू शकता आणि यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकतात. सो आपण स्टार्ट करूया. पुढचा पॉइंट आहे माझ्याकडे, फॉर्म भरण्याचा कालावधी काय. ह्या एक्झामसाठी फॉर्म भरण्याचा कालावधी बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू दिनांक बघा आज तारखेला आहे एकोणावीस जून पासून फॉर्म भरायला सुरुवात होते आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट जी आहे ती नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत आहे. ह्या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ओके, यामध्ये पुढचा मुद्दा महत्वाचा काय, तुम्हाला जर काही अडचण आली फॉर्म भरताना तर तुम्ही D M E R E C O T दोन हजार पंचवीस ॲट जीमेल डॉट कॉम यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा झिरो बावीस एकसष्ट झिरो आठ पंच्याहत्तर अठरा या नंबरला कॉल करू शकता. फॉर्म भरण्याच्या संदर्भात संध्याकाळपर्यंत तुम्हाला व्हिडिओ येऊन जाईल, फॉर्म कसा भरायचा आणि फॉर्म भरत असताना कोणकोणती डॉक्युमेंट्स लागतात त्याची पण माहिती तुमच्यापर्यंत आमची टीम पोहोचवणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पण बघा आणि आज यानंतरचे सगळे जे व्हिडिओ येणार आहेत त्या व्हिडिओकडे पण लक्ष ठेवा, त्यामध्ये सगळे डिटेल्स तुम्हाला आम्ही सांगणार आहे, डॉक्युमेंट कसं भरायचं सगळं सगळं. ओके, हो, बॅच आहे ओंकाराची बॅच आपण रिलीज केलेली आहे. तांत्रिक पदं जर बघितली तर तांत्रिक पदं टोटल पंधरा पदं आहेत. तांत्रिक बघा टोटल पंधरा पदं, त्यामध्ये पहिलं पद आहे ग्रंथपाल, दुसरं आहार तज्ज्ञ, तिसरं समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय. बघा यांची पदसंख्या पण आणि वेतन श्रेणी पण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता ग्रंथपालला पाच जागा आहे आणि वेतन श्रेणी अडोतीस सहाशे पासून सुरुवात आहे. जवळपास ग्रंथपालला तुम्हाला पन्नास हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला इथे मिळणार आहे. आहार तज्ज्ञ अठरा जागा आहे, एस फोर्टीन सॅलरी स्ट्रक्चर आहे. अडोतीस सहाशे पासून एक लाख बावीस आठशे म्हणजे जवळपास हे सुद्धा पन्नास हजारापर्यंत सॅलरी आहे. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय एकशे पस्तीस जागा, बघा खूप चांगल्या जागा ह्या पदासाठी आहे आणि त्या सुद्धा एस फोर्टीन म्हणजे पन्नास हजारापर्यंत सॅलरी असणार आहे. भौतिकोपचार तज्ज्ञ सतरा जागा आहे, एस फोर्टीन पन्नास हजार सॅलरी. प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकशे एक्क्याऐंशी जागा, बघा इथे सुद्धा खूप जास्त जागा आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ जवळपास एकशे एक्क्याऐंशी जागा आणि याचं बघितलं तर साधारणतः एस थर्टीन म्हणजे पंचेचाळीस हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला इथे मिळू शकते. एसीजी तंत्रज्ञ चौऱ्याऐंशी जागा आहे, एस थर्टीन पस्तीस चारशे पासून एक लाख बारा हजार चारशे पर्यंत इथे सॅलरी आहे, जवळपास अठ्ठेचाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत सॅलरी आहे. क्ष किरण तंत्रज्ञ चौऱ्याण्णव जागा, पंचेचाळीस हजार सॅलरी आहे. सहाय्यक ग्रंथपाल सतरा जागा, जवळपास चाळीस हजार सॅलरी. औषध निर्माता दोनशे सात, सर्वात जास्त जागा तुम्हाला इथे बघायला मिळतील, दोनशे सात जागा औषध निर्माता यांना आहे आणि सॅलरी तुम्हाला बघायला मिळते चाळीस हजारापर्यंत आहे. दंत तंत्रज्ञ नऊ जागा, एस टेन सेम सॅलरी. प्रयोगशाळा सहाय्यक एकशे सत्तर जागा, या सुद्धा जागा चांगल्या आहेत. एस सेवन जवळपास तीस हजारापर्यंत सॅलरी इथे मिळणार आहे. क्ष किरण सहाय्यक पस्तीस जागा, एकवीस सातशे पासून सुरुवात म्हणजे तीस हजार सॅलरी आहे. सहाय्यक ग्रंथपाल सॉरी ग्रंथपाल सहाय्यक तेरा जागा, एस सिक्स म्हणजे जवळपास तीस हजारापर्यंत सॅलरी आहे. प्रलेखाकार ग्रंथसूचीकार डॉक्युमेंटलिस्ट आणि कॅटलॉगर छत्तीस जागा, एस सिक्स तीस हजारापर्यंत जागा आणि वाहन चालक सदोतीस जागा, जवळपास तीस हजारापर्यंत सॅलरी त्यांना पण असणार आहे. सो या टोटल तांत्रिकच्या टोटल पंधरा जागा बघा, तांत्रिकच्या टोटल पंधरा जागा म्हणजे एक हजार अठ्ठावन्न जागा टोटल तांत्रिकमध्ये येतात. आणि दुसरा जे आहे त्यामध्ये आपण म्हणूया अतांत्रिक पद. अतांत्रिक पदांमध्ये उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, म्हणजे यामध्ये मुंबई बाहेरील पद आहे बघा. मुंबईमध्ये जनरली जे आरक्षण असतं ते भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तांना नसतं, पण ही मुंबई बाहेरची पदं असल्यामुळे इथे सुद्धा ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. अतांत्रिक संवर्गामध्ये इथे बारा जागा, इथे सदोतीस जागा, अशा टोटल एकोणपन्नास जागा आहे. आणि याचं एस सिक्स्टीन एस फिफ्टीन असं वेतन श्रेणी आहे. इथे तुम्हाला ह्या पदाला जवळपास पंचावन्न ते साठ हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळणार. अशी टोटल एक हजार एकशे सात पद आहे. टेक्निकलची पदं जर बघितली तर तुम्हाला आहेत एक हजार अठ्ठावन्न, नॉन टेक्निकलची पदं एकोणपन्नास, असे एक हजार एकशे सात आहे. याचा एक्झाम पॅटर्न सुद्धा टेक्निकलच्या हिशोबाने वेगळा, नॉन टेक्निकलचा वेगळा, पण दोघांसाठी कॉमन सिलेबस पण आहे. आता तो काय आहे कॉमन सिलेबस थोडक्यात तो सांगतो, पण तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की यासाठी शैक्षणिक पात्रता काय, कोणता विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. बघा हे टोटल पद आहेत. शैक्षणिक पात्रतेमध्ये वन बाय वन आता जवळपास या सतरा पदांची माहिती मी तुम्हाला देतोय, लक्षात घ्या. पहिले टेक्निकल केडर आपण बघूया. पहिले आहे प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबोरेटरी असिस्टंट म्हणतो आपण त्याला. इथे कोण फॉर्म भरू शकतो तर त्यामध्ये bachelor of paramedical technology in laboratory or or B S C in paramedical technology in library, तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. त्याला ऑर त्यांनी दिलाय bachelor of science with physics and chemistry or biology and diploma or, बघा इथे काय सांगितलंय बॅचलर ऑफ सायन्स विथ, त्याला काय पाहिजे, फिजिक्स पाहिजे, केमिस्ट्री पाहिजे. केमिस्ट्रीला ऑर दिलाय त्यांनी, बायोलॉजी चालणार आहे, तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. अँड त्याच्याबरोबर काय पाहिजे अजून तुम्हाला additionally diploma or certificate in laboratory. तो डिप्लोमा जर असेल किंवा सर्टिफिकेट असेल तर फॉर्म भरू शकतात. त्यानंतर हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, have valid registration as per Maharashtra Paramedical Council Act दोन हजार अकरा, तुमचं रजिस्ट्रेशन पाहिजे. Preference shall be given to candidate having minimum one year experience as a laboratory assistant in government recognized hospital. म्हणजे यांना पहिलं प्रेफरन्स दिला जाईल, अनुभवाची गरज नाहीये, असेल तर त्यांना प्रेफरन्स पहिला दिला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅबोरेटरी टेक्निशियन म्हणतो आपण त्याला. त्यामध्ये Bachelor of Paramedical Technology in laboratory or B S C in Paramedical Technology in lab laboratory. बघा सेम तिथे पण इथे पण आहे, तो दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकतो विद्यार्थी हा. Or Bachelor of Science with Physics and Chemistry or Biology and diploma or certificate in laboratory चालणार आहे. हा व्हॅलिड रजिस्ट्रेशन लागणार तुम्हाला. प्रेफरन्स तुम्हाला जर अनुभव असेल तर प्रेफरन्स दिला जाणार आहे. म्हणजे वन इयरचा प्रेफरन्स असेल तर अनुभव पाहिजेच असं नाही, तर प्रेफरन्स दिला जाईल फक्त. ग्रंथपाल ह्या पदासाठी तुम्ही बघू शकता post graduate degree in art, commerce or science, कशामध्ये पण तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, पीजी असेल तर तुम्ही ग्रंथपाल पदासाठी फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर preferably M S C with biology or zoology, जर तुमचं एम एस सी बायोलॉजी किंवा झुलॉजीमध्ये असेल तर तुम्हाला प्रेफर केलं जाईल, बाकी अदरवाईज आर्टमध्ये असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. In addition possess degree in library science from statutory university, म्हणजे तुमच्याकडे हे सर्टिफिकेशन पण असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर ग्रंथपाल सहाय्यक have passes S S C examination of Maharashtra secondary, म्हणजे दहावी पाहिजे तुमचं, and Higher Secondary Examination Board Pune or equivalent examination recognized by government plus a certificate course of six month duration on library science of recognized institute. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला बघा दहावी पण पाहिजे, दहावी पण पाहिजे or equivalent examination recognized by government plus certificate, हा कोर्स पण लागणार तुम्हाला. बघा हा कोर्स पण जो सहा महिन्यांचा ड्युरेशन असणारा लायब्ररी सायन्सचा कोर्स आहे तो पण तुमच्याकडे असावा लागेल ह्या पदासाठी. म्हणजे दहावी प्लस तुमचा हा कोर्स असेल तर तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर पुढे आहे सहाय्यक ग्रंथपाल, असिस्टंट लायब्ररी म्हणतो आपण त्याला. यामध्ये possesses a degree in art, science, commerce यापैकी कोणतीही चालणार आहे. त्यानंतर प्रेफरन्स तुम्हाला दिला जाणार आहे कुणाला, तर बीएससी इन बायोलॉजी आणि झुलॉजी असेल तर प्रेफरन्स असेल. प्लस प्लस तुमच्याकडे काय पाहिजे ॲडिशनल डिप्लोमा, हा एक तर डिप्लोमा पाहिजे किंवा certificate course of six month duration in library science of recognized institute, म्हणजे तुमच्याकडे हा कोर्स पण लागणार, सहा महिन्याचा सर्टिफाईड कोर्स लागणार आहे. ओके, तो विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. ईसीजी तंत्रज्ञ, इलेक्ट्रोकार्डिओग्राफी technician, B S C of paramedical technology in cardiology or Bachelor of Science in paramedical technology in cardiology, ह्या दोघांपैकी तुमच्याकडे जे असेल तो फॉर्म भरू शकतो. याला अजून ऑर त्यांनी दिलेला आहे एज्युकेशनमध्ये, B S C of science with physics and chemistry or biology and diploma किंवा अँड अँड सांगितलंय प्लस डिप्लोमा किंवा तुमच्याकडे सर्टिफिकेट इन कार्डिओलॉजीचं कोर्स असावा, सर्टिफिकेट असावा, तो विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतो. सेकंड, have valid registration, तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असेल या ऍक्टनुसार दोन हजार अकराच्या, provided that the preference shall be given to candidate having minimum one year experience as electro cardiography म्हणजे E C G technician in government recognise hospital. तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला पहिला प्रेफरन्स दिला जाईल, अन्यथा अनुभव नसेल तरी तुम्ही इथे फॉर्म भरू शकता ह्या पदासाठी. ओके, हे झालं दुसरं महत्वाचं ईसीजी तंत्रज्ञ. त्यामध्ये टिप काय सांगितले बघा, ईसीजी तंत्रज्ञ या पदाकरिता bachelor of science diploma or certificate in cardiography ग्राह्य धरण्यात येईल. सो या आधारे तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता. पुढचं पद महत्वाचं आहे आहार तज्ञ. यामध्ये बघा फक्त बीएससी होम सायन्स असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकता, डिग्री असेल त्यांच्याकडे, आणि degree equivalent to B S C home science will not be consider, म्हणजे समतुल्य अर्हता असणारे इतर डिग्री कन्सिडर केली जाणार नाही. तुमच्याकडे बीएससी होम सायन्स असेल तर तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. औषध निर्माता ज्याला आपण फार्मासिस्ट म्हणतो, यासाठी बघा have passes बारावी तुमची असणं गरजेचं आहे, अँड प्लस त्यांनी सांगितलेलं आहे possesses diploma or degree in pharmacy from recognise university or institute statutory university or diploma in pharmacy, म्हणजे बारावी लागतं तुमचं, प्लस तुमच्याकडे डी फार्मसी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. अँड परत काय सांगितलं आहे, registration under the Pharmacy Act nineteen forty eight, तुमचं रजिस्ट्रेशन असणंही गरजेचं आहे, बरोबर. हे तिघं जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. पुढे आहे प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट किंवा कॅटलॉगर म्हणतो आपण त्याला. यासाठी तुमच्याकडे दहावी असणं गरजेचं आहे, बघा टेन्थ असणं गरजेचं आहे, of Maharashtra Secondary and Higher Secondary Examination Board Pune or equivalent examination recognise by government plus आता हा सर्टिफिकेट कोर्स लागणार तुमच्याकडे बघा, a certificate course of six month duration on library science of a recognise institute, म्हणजे दहावी प्लस सहा महिन्यांचा कोर्स तुमच्याकडे सर्टिफाईड कोर्स असणं गरजेचं आहे. पुढे समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंट मेडिकल यासाठी full time post graduate degree in social work म्हणजे एम एस डब्ल्यू मधला कोर्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, with field work from recognise university or post graduate degree in social work M S W असेल तरी चालणार आहे, with field work from an open or distance university recognise by the University Grant Commission. म्हणजे तुमच्याकडे एकतर एम एस डब्ल्यू असेल प्लस तुमच्याकडे अनुभव असेल किंवा फील्ड वर्कचा अनुभव किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन आणि तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता या पदासाठी. क्ष किरण तंत्रज्ञ, एक्स रे टेक्निशियन म्हणतो आपण त्याला, possesses a degree of Bachelor of Paramedical Technical Technology in Radiography or B S C in Paramedical Technology in Radiography. यामधलं तुमच्याकडे डिग्री असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याला ऑर त्यांनी दिलेला आहे. तुमचं B S C with physics and chemistry or biology, a diploma or certificate in radiography असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. प्लस प्रेफरन्स कोणाला दिला जाईल? Shall be given to candidate having minimum one year experience as a X-ray technician in government recognise hospital. अनुभवाच्या बाबतीत त्यांनी प्रत्येक ठिकाणी हेच मेन्शन केलेलं आहे. तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला पहिला प्रेफरन्स दिला जाईल, अन्यथा तुमचा विचार असाही केला जाणार आहे. ओके, त्यानंतर have a valid registration as per Maharashtra Paramedical Council Act दोन हजार अकरा, तुमचं रजिस्ट्रेशन पण असणं गरजेचं आहे. आता बघा, या संदर्भात तुमचे बरेचसे प्रश्न असू शकतात, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकून ठेवा. याच्यावरती आमची पूर्ण सिरीज येणार आहे, त्या सिरीजमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला देणार आहोत. फॉर्म भरायला अजून अवधी आहे, फॉर्म कसा भरायचा याचा पण व्हिडिओ येणार आहे. आणि प्रत्येक पदाबद्दल तुम्हाला काही शंका असेल, अर्हतेच्या बाबतीत असेल किंवा एक्झामच्या बाबतीत असेल तर तेही प्रश्न सॉल्व्ह केले जातील. त्यानंतर पुढे आहे क्ष-किरण सहाय्यक, degree of Bachelor of Paramedical Technology in Radiography or B S C in Paramedical Technology in Radiography form भरू शकतात. ऑर दिलाय त्यांनी B S C with physics and chemistry or biology and diploma or certificate in radiography form भरू शकतात ते. आणि प्रेफरन्स कुणाला दिलाय? Shall be given to candidate having minimum one year experience as a X-ray assistant or darkroom assistant in government recognise hospital. आणि तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असावं पॅरामेडिकल काउन्सिल ऍक्ट दोन हजार अकरा नुसार. भौतिकोपचार तज्ज्ञ, त्यासाठी have possess higher secondary school म्हणजे बारावी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. विथ सायन्स सब्जेक्ट तुमचा असला पाहिजे, बारावी सायन्स. आणि have possess Bachelor of Physiotherapy from a statutory university, म्हणजे तुमच्याकडे अँड सांगितलंय म्हणजे तुमच्याकडे बॅचलर ऑफ फिजिओथेरपी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, हा कोर्स पण असणं गरजेचं आहे. आणि have valid registration तुमच्याकडे असलं पाहिजे फिजिओथेरपिस्ट ऍक्ट दोन हजार दोन नुसार. ओके, त्यानंतर दंत तंत्रज्ञ आपण डेंटल टेक्निशियन म्हणतो, have possess possess a higher secondary म्हणजे बारावी असणं गरजेचं आहे. त्यानंतर dental mechanical course recognise by D C I हा पण कोर्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अँड बघा इथे पण ऍड केलं, and have valid registration Maharashtra State Dental Council under Dentist Act nineteen forty eight. हे तिघही असेल तर तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. वाहन चालक हे पद आहे, यामध्ये should be not more than thirty year of age, तीस वर्षापेक्षा जास्त नसावा. त्यानंतर तुमच्याकडे ड्रायव्हिंगचं लायसन्स असावं लागेल. Light motor vehicle or medium passenger motor vehicle or heavy passenger motor motor vehicle under the Motor Vehicle Act हे लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि हे कम्पिटंट लायसन्सिंग ऑथॉरिटीकडनं मिळालेलं असावं.
Should be have possess secondary school certificate examination, बारावी तुमच्याकडे असावा. Should be possess not less than three year experience of driving a light motor vehicle or medium or heavy passenger, तीन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. Should be possess basic knowledge of repairing the motor vehicle and possess good health, ते पण तुमच्याकडे असावं. Have a clean record of driving motor vehicle and possess good health, not good health असावी, तुमचा अनुभव चांगला असावा. आणि clean record of driving vehicle include the following points. Clean record म्हणजे काय, तुमच्यावरती काय काय गोष्टी तुमच्याकडून अपेक्षित आहे. He shall not have been held guilty for the offence of driving under influence, तुमच्यावरती काही केसेस वगैरे नसाव्यात साधारणतः, त्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकदा बघून घ्या, ड्रायव्हिंगसाठी आहे. त्यानंतर आता हे अतांत्रिकचे पद आहे, नॉन टेक्निकलचे पद आहे, म्हणजे यांची एक्झाम जी होणार आहे याच्यासाठी टेक्निकल सिलेबस नसणार आहे तुम्हाला. तुम्हाला टेक्निकल सिलेबस नाही म्हणजे काय, डायरेक्ट तुमची एक्झाम होणार आहे. जे नॉन टेक्निकल जे सब्जेक्ट्स आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगतो. उच्च श्रेणी लघुलेखक आहे, S S C equivalent examination म्हणजे दहावी तुमचं चालणार आहे. बघा टेन्थचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. अँड शॉर्ट हँड स्पीड एकशे वीस वर्ड पर मिनिट रिक्वायर्ड, तुमचा हा कोर्स असावा लागेल. बघा शॉर्ट हँडचा कोर्स आहे आणि तुम्हाला इंग्लिश टायपिंग चाळीस लागेल, ऑर ऑर सांगितलं इंग्लिश चाळीस किंवा मराठी तीस, दोघांपैकी एक चालणार आहे, म्हणजे वन टू थ्री याच्यापैकी एक चालणार आहे. निम्न श्रेणी लघुलेखकसाठी पण तुम्हाला दहावी लागणार आहे. बघा सेम दिलं त्यांनी, शॉर्ट हँड इथे शंभर लागेल, इथे एकशे वीस होते इथे शंभर लागेल आणि टायपिंग मात्र ॲज it is चाळीस किंवा मराठी तीस तुम्हाला कंपल्सरी लागेल. असे हे दोन नॉन टेक्निकलचे पद आहेत. आता यासाठी तुम्हाला वयोमर्यादा त्यांनी सांगितले, खुल्या प्रवर्गाला साधारणतः अठरा ते अडतीस वर्षापर्यंत सूट आहे आणि कॅटेगरीला अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. बाकी समांतर आरक्षण तुम्हाला ॲज it is तुम्हाला माहिती किती वर्षापर्यंत सूट त्यांना असते. सो त्रेचाळीस वर्षापर्यंत सूट इतर कॅटेगरीला आहे. ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप जर आपण बघितलं तर ही एक्झाम तुमची कम्प्युटराईज होणार आहे आणि यामध्ये प्रश्नपत्रिका जी असणार आहे बघा मराठी इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये क्वेश्चन पेपर असणार आहे. तुमचा question paper M C Q pattern मध्ये असणार आहे. त्यानंतर प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहे. मग यामध्ये आपण जर बघितलं तर ज्या पदांसाठी शारीरिक आणि व्यावसायिक चाचणीची गरज असेल अशा पदांकरिता निवड करताना संगणक आधारित घेण्यात येणारी ऑनलाईन परीक्षा मराठी बघा इंग्रजी सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी व संबंधित पदाची पदाच्या विषयावरील शंभर प्रश्नांकरिता एकूण दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येईल. आता ही कशी एक्झाम आहे पुढे तुम्हाला मी सांगतो. आता यातला महत्वाचा मुद्दा काय, तुम्हाला त्या एक्झाम मध्ये पंचेचाळीस टक्के मार्क पडलेच पाहिजे. जी पण लेखी परीक्षा होणार आहे पंचेचाळीस टक्के मार्क जर पडले तर तो तुमचा विचार पुढच्या व्यावसायिक चाचणीसाठी म्हणजे टेक्निकल एक्झामसाठी केला जाईल, अन्यथा केला जाणार नाही. जिथे जिथे गरजेचं आहे तिथे तिथे पंचेचाळीस टक्के मार्क लागणारच आहे. बघा आता हा मुद्दा लक्षात घ्या, पहिला मुद्दा. आता तुम्हाला एक्झाम पॅटर्न मी तुम्हाला सांगतो, एक्झाम पॅटर्न तुमचा कसा असणार आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर काय पॅटर्न आहे, व्यावसायिक चाचणी जी आहे, प्रोफिशियन्सी टेस्ट घेणे आवश्यक आहे अशा पदांकरिता ज्यांच्यासाठी प्रोफिशियन्सी टेस्ट आहे, बरोबर आहे, व्यावसायिक चाचणी, त्यांना काय मराठी फर्स्ट मराठी आहे पहिला बघा सब्जेक्ट मराठी, दुसरा इंग्रजी, तिसरा सामान्य ज्ञान, चौथा बौद्धिक चाचणी. या विषयांवरील प्रश्नांकरिता प्रत्येकी तीस गुण ठेवून एकूण एकशे वीस गुणांची म्हणजे साठ प्रश्न असणार आहे, एकशे वीस गुणांची परीक्षा आणि साठ गुणांची व्यावसायिक चाचणी होणार आहे. ज्या ज्या पदांना गरजेचे आहे त्यांनी असं दिलेलं आहे का ते पुढे आपण बघणार आहोत, पुढे नोटिफिकेशन येईल त्यांचं, पण त्याचं डिटेल्स आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढच्या. सो आता लक्षात घ्या की ऍड मध्ये काय सांगितलंय, ज्या पदाला तुम्हाला या व्यावसायिक चाचणीची गरज आहे अशा पदांसाठी चार सब्जेक्ट ऍज it is आहे, त्यांचे प्रत्येकी तीस तीस प्रश्न, त्यानुसार तुमचे एकशे वीस मार्कांची तुमची होणार ही फर्स्ट एक्झाम आणि नंतर ऐंशी मार्कांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. आता परत एकदा मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण पडले तरच तुम्ही व्यावसायिक चाचणीला पात्र होणार आहे, अन्यथा पात्र होणार नाही. आता यामधला महत्वाचा मुद्दा बघा, नॉन टेक्निकल नॉन टेक्निकल पदांसाठीचा हा महत्वाचा पॉईंट आहे. बघा मी इथे लिहून ठेवतो तुम्हाला, नॉन टेकची जर पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर त्यांची शे-, त्यांची परीक्षा पद्धत कशी बघा. संवर्गामधील उच्च श्रेणी लघुलेखक येतं आणि निम्न श्रेणी लघुलेखक हे दोन पद आहे व तांत्रिक संवर्गामधलं वाहन चालक असे हे तीन पद आहे. ह्या पदांसाठी एकूण एकशे वीस गुणांची म्हणजे साठ प्रश्न असतील, ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी होणार आहे. आता हे डिटेल सांगण्यापेक्षा तुम्हाला मी इथे खाली घेऊन जातो. ही जी ही जी परीक्षा होणार एकशे वीस मिनिटाची, एक तासामध्ये तुम्हाला म्हणजे साठ मिनिटाची असणार आहे. बघा साठ मिनिटाची असणार आहे, साठ बहुपर्यायी प्रश्न असतील आणि व्यावसायिक चाचणीकरता ऐंशी गुण ठेवण्यात आलेले आहे. मग हे साठ प्रश्न कसे असणार आहे त्यांनी एक्सप्लेन खाली केले बघा. विभाग एक ते चार, बघा एक ते चार विभाग दिलेले आहे. मराठीच्या ज्ञानाचे पंधरा एम सी क्यू आहे, इंग्रजीसाठी पंधरा एम सी क्यू आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान पंधरा एम सी क्यू आहे आणि तर्क आणि अभियोग्यता चाचणीचे पंधरा प्रश्न आहे. म्हणजे असे टोटल साठ प्रश्न असणार आहे. प्रत्येकी दोन मार्काला एकशे वीस मार्कांची ही तुमची एक्झाम होणार आहे, बरोबर आहे. आता याला व्यावसायिक चाचणी असल्यामुळे ऐंशी प्रश्न कशासाठी असणार आहे, ऐंशी मार्क कशासाठी असणार आहे, व्यावसायिक चाचणीसाठी ऐंशी प्रश्न असणार आहे तुमचे. ही तुमची स्पर्धात्मक परीक्षा होणार आहे आणि तुमची व्यावसायिक चाचणी होणार आहे. अशा पद्धतीने ह्या तीन पदांसाठीचा हा सिलेबस असणार आहे. आता बघा कॉमन आहे मराठी, इंग्लिश, जी के जी एस तुम्ही इथे अभ्यासताय, मॅथ रिझनिंग, हे तुम्हाला नॉन टेक्निकलसाठी आणि टेक्निकलसाठी दोन्हीसाठी बघा. आता तांत्रिक बघा, इथं तांत्रिक संवर्ग आहे म्हणजे हे टेक्निकलचे सब्जेक्ट आहे, यांच्यासाठी त्यांनी काय सांगितलं बघा. आता उरलेले सगळे म्हणजे टोटल भेटले एकोणावीस पैकी तीन गेले तर सोळा संवर्ग असे आहेत की त्यांच्यासाठी हा सिलेबस आहे. कसं असणार आहे आता इथे जर आपण बघितले ते एकच तास होता, कशासाठी, नॉन टेक्निकलसाठी. ते टेक्निकलसाठी बघा किती, आता उर्वरित सर्व पदांकरिता कालावधी हा दीड तासांचा म्हणजे नव्वद मिनिटांचा कालावधी आहे. टेक्निकल सिलेबस ऍड झाला याच्यामध्ये बघा काय याच्यामध्ये मग विभाग एक जो असणार आहे मराठीचे पंधरा प्रश्न, विभाग दोन इंग्लिशचे पंधरा प्रश्न, विभाग तीन सामान्य ज्ञान मॅथ रिझनिंग याच्यामध्ये टाकलं त्यांनी तीस प्रश्न आहे, बरोबर.
टोटल झाले हे पंधरा तीस साठ प्रश्न. आणि विभाग चार जो आहे त्यामध्ये चाळीस प्रश्न तुम्हाला टेक्निकलचे आहेत. म्हणजे इथे लक्षात आलं तुम्हाला की एकूण तुम्हाला एकूण प्रश्न शंभर आहेत, शंभर क्वेश्चन प्रत्येकी दोन मार्काला दोनशे मार्कांची तुमची एक्झाम, ज्यांच्यामध्ये कदाचित तुमची व्यवसाय चाचणी नाहीच आहे, डायरेक्ट एक्झाम आहे. आता फक्त तुम्हाला कॉमन सिलेबस तुम्ही जर बघितला तर इथे बघा कॉमन सिलेबस आहे मराठी, इंग्लिश, जी के जी एस आणि मॅथ रिजनिंग. तिकडे पण आहे, टेक्निकलला पण आहे, नॉन टेक्निकलला पण आहे. टेक्निकलमध्ये जे आहेत ना चाळीस प्रश्न तुम्हाला फक्त इथे काय टाकलेले आहे हे टेक्निकलचे दिले आहेत. तिकडे काय टाकले आहे चाळीस प्रश्न व्यावसायिकचे आहे, व्यावसायिक चाचणीचे आहे, म्हणजे टायपिंगची शॉर्ट हँडची तुमची प्रॅक्टिस होणार आहे, तिथे प्रॅक्टिस करून घेणार किंवा प्रॅक्टिस म्हणण्यापेक्षा एक्झाम होणार आहे शॉर्ट हँडची. आणि इथे तुम्हाला टेक्निकल सब्जेक्ट ऍड केलेले आहे. आता टेक्निकल सब्जेक्ट कोणते असेल पदानुसार त्याचं वेगळं सर, त्यांचं सर्क्युलर आलं की त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. पण सध्या असं लक्षात घ्या की इथे तुम्हाला इथे तुम्हाला दोघांसाठी कॉमन असणारा जो सिलेबस आहे तो सिलेबस संदर्भातली तुम्हाला अभ्यास चालू करायचा आहे. ओके, प्रत्येक प्रश्नाला एक सर्वोत्तम प्रतिसाद असेल, म्हणजे चार ऑप्शन एका प्रमुख उत्तरासह चार पर्याय असतील, एक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नसणार आहे या एक्झामसाठी. आणि या संदर्भात बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. आता तुम्ही नॉन टेक्निकलची बॅच लगेच जॉईन करू शकता. का? कारण नॉन टेक्निकल तुम्हाला सब्जेक्ट कोणते आहे, गणित, बुद्धिमत्ता, त्यानंतर मराठी, इंग्रजी आणि जी के जी एस आहे. हे चार सब्जेक्ट तुम्हाला दोन्ही बॅचला आहे, म्हणजे टेक्निकलला पण आहे, नॉन टेक्निकलला पण आहे. सो लगेच ती बॅच आपली रेडी आहे, अनाउन्समेंट झालेली आहे, ती बॅच तुम्ही लगेच जॉईन करू शकता. आपला ॲप आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका वाटलं तुम्ही ह्या नंबरला कॉल करू शकता. सो इनिशियली मी तुम्हाला आता ह्या ॲडबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे, याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आमचे येणार आहे, एक सिरीजच तुमच्या समोर असणार आहे, ती सिरीज बघायला विसरू नका. फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट कोणते लागतात, पदांबद्दलच्या शैक्षणिक अर्हतेबद्दल बऱ्याच मुलांना प्रश्न असू शकतात, कारण ते थोडं टेक्निकल भाषेमध्ये त्यांनी सगळे कोर्सेस दिलेले आहेत किंवा तुमचं एज्युकेशन दिलेलं आहे, तिथे काही अडचण असेल तर त्याच्यावरती सेपरेट आमचा व्हिडिओ नक्की येईल. सो ज्या ज्या पदाबद्दलची तुम्हाला काय माहिती अजून अपडेट अपेक्षित आहे त्याची कमेंटमध्ये आम्हाला माहिती द्या, आम्ही तुम्हाला त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ माहिती काढून नक्कीच देऊ. सो या संदर्भात तुम्ही आमच्या टीमला कॉल करून अजूनही डिटेल्समध्ये माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचे व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तुर्तास थांबतो, धन्यवाद.